इतकी चिडली की ती जोरात ओरडली, छकुले, आता ना हा कचरा तुझ्या पाठोपाठ यायला लागेल. दुसऱ्या दिवशी छकुलीला माशांच्या घोंघवण्याच्या आवाजानं व कसल्या तरी घाणेरड्या वासानं जाग आली. बघते तर काय, तिच्या डोक्यावर कचऱ्याचा ढग तरंगत होता. छकुलीच्या गालावरील हसू पार गायब झाले होते. आईचे शब्द पण खरे झाले होते. आता मात्र छकुली खूप खूप भीती लाग वाटी छकुलीला खूप भीती वाटू लागली. तिने त्या ढगापासून दूर पळून जायचा प्रयत्न केला. त्या ढगाला खराट्याने झटकून टाकायचा प्रयत्न केला, पण छे, तो तिला सोडून जायला तयारच नव्हता. तिने त्या ढगाला हातात घेऊन कचरा कुंडीत टाकायचाही प्रयत्न केला. ती चिडून म्हणाली, ए जा रे बाबा तू कुठेतरी दूर निघून. पण तो कचऱ्याचा ढग तिला सोडून जायला तयारच नव्हता. तेव्हापासून छकुली अशी दुःखी कष्टी झाली. आणि मग अचानक एक गंमत झाली. छकुलीने बाळूला रस्त्यावर केळ्याचे साल टाकताना पाहिले. तिला त्याचा एकदम रागच आला. ए, याला माझ्या डोक्याचा ढग दिसत नाही की काय? ती चिडून म्हणाली, ए बावळटा, नको टाकूस ते साल साल रस्त्यावर, कोणीतरी घसरून पडेल ना. बाळूला तिच्या डोक्यावरच्या ढगाची खूप भीती वाटली. तर पटकन साल उचलले व कचरा कुंडीत टाकले. आश्चर्य म्हणजे दुसऱ्या दिवशी छकुलीच्या डोक्यावरील ढग थोडा लहान झालेला दिसत होता. कसं काय झालं बाई हे, छकुली मनातल्या मनात म्हणाली. तिने रीमा मावशींना प्लास्टिकच्या पिशव्या फेकून देताना पाहिले. तशी तिने त्याला थांबवलं. रीमा मावशी, प्लीज फेकून देऊ नका ना त्या पिशव्या, तुम्ही त्या परत वापरू शकाल. छकुलीने रीमा मावशींना विनंती केली, तीही त्यांनी मान्य केली. आश्चर्य, तिला खूप हे झाले. आता आपला ढग कसा कमी करायचा हे तिला कळले होते. आता कोणी केळ्याचे साल व काहीही कचरा रस्त्यावरती टाके तर छकुली त्यांना थांबवे, त्यांना समजावून सांगे. इकडे तिकडे पडलेला कचरा ती स्वतः उचलून कचरा कुंडीत टाकू लागली. तिचे गाव जास्तीत जास्त स्वच्छ होत गेले आणि छकुलीच्या डोक्यावरील ढग तोही लहान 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 होत गेला आणि एके दिवशी तो तर चक्क नाहीसाच झाला. त्या दिवसापासून छकुली जगातील सर्वात जास्त सुखी मुलगी झाली. हे तर सांगायला नकोच की छकुलीनं परत कधीही इकडे तिकडे कचरा केला नाही. खरं तर तिला स्वच्छ गावात राहायला आवडायला लागले होते. शिवाय परत एकदा कचऱ्याचा ढग आपल्या डोक्यावर तरंगायला लागेल लागेल ही भीती तिच्या मनात होती. हो, जर छकुली असं वागली असती तर असं घडलंही असतं ना. धन्यवाद.